तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी गेल्या काही दिवसांपासून प्रहारचे सर्वेसर्वा बच्चू कडू आपल्या कार्यकर्त्यांसह रस्त्यावरच संघर्ष करीत आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे सातबारा कोरा करा या मागणीसाठी 24 जुलै रोजी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. प्रहारच्या कार्यकर्त्यांनी आपल्या शासनापर्यंत मागण्या पोहोचवण्यासाठी विविध घोषणा दिल्या. आज रोजी शेती उपयोगी औषधे व खते महाग झाली आहेत. शेतकऱ्यांच्या मालाची किंमत आणि खते, बी बियाण्यांच्या किमतीमध्ये 3 पट तफावत आढळेल आणि याच तफावतीमुळे शेतकरी कर्जबाजारी झाला आहे. शेतकऱ्यांना खतांच्या मूल्यात इतर वस्तूपेक्षा वेगाने वाढ होत आहे. शेतकऱ्यांच्या मालाच्या मूल्याची स्थिरता हा मुद्दा उचलून धरत शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळावा या अनुषंगाने आंदोलकांची शांततेत मागण्या मातीतल्या आहेत. शेतकऱ्यांच्या हितासंबंधीची व्याप्ती लक्षात घेऊन शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासाकरिता उदार देणगी म्हणजे सातबारा कोरा हा सरळ उपाय असल्याची माहिती यावेळी आंदोलकांकडून देण्यात आली. प्रहार संघटनेच्या राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन प्रहारचे कार्यकर्ते तसेच पॅन्थर सेना बुलढाणा जिल्हा अध्यक्ष विजय वानखडे, विलास घट्टे तसेच दिव्यांग बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता सोनाळ्यावरून कैलास खोट्टे.
मी विजय वानखडे, बुलढाणा जिल्हा अध्यक्ष, ऑल इंडिया पॅन्थर सेना. आज 24 जुलै माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी, अपंगांना वाढीव वेतन मिळण्यासाठी, मेंढपाळ या सर्वसामान्य शेतमजूर शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन या ठिकाणी छेडण्यात आलेलं आहे. त्यामध्ये संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी छेडण्यात आलेलं आहे. या आंदोलनामध्ये माननीय ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संघर्ष नायक दीपकभाई केदार यांनी बच्चूभाऊ कडू यांनी पुकारलेल्या चक्काजाम आंदोलनाला जाहीर पाठिंबा देऊन समस्त महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांना त्यांनी आवाहन केलं की बच्चूभाऊंनी पुकारलेल्या या आंदोलनामध्ये जाऊन पाठिंबा देऊन या आंदोलनामध्ये सहभागी होऊन हा शेतकऱ्याच्या न्याय हक्काचा लढा, भूमिहीन शेतमजुरांचा लढा, अपंगत्वाचा लढा हा आपण यशस्वी केला पाहिजे. आणि त्या अनुषंगानं मी विजय वानखडे, बुलढाणा जिल्हा अध्यक्ष, ऑल इंडिया पॅन्थर सेना या.